हाय हॅलो नमस्कार, मी Manisha आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी Manisha अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला Prince कटची perfect cutting दाखवणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. अगदी सोपी पद्धत आहे. बऱ्याच जणांना Prince कट जो ब्लाऊज आहे तो अगदी छातीमध्ये खूप फिट होतो आणि त्यांना परत अशी शिवायची इच्छासुद्धा होत नाही. तर या पद्धतीने तुम्ही तुमचा Prince कटचा ब्लाऊज कटिंग करा, स्टिचिंग करा, जेणेकरून जे कटोरी ब्लाऊज जे शिवत असतील ते सुद्धा तुमचं Prince कटचं ब्लाऊज शिवतील. आता हाच आहे हा ब्लाऊज जो आहे तुम्ही बघत असाल, त्यांना प्रिन्स कटोरी ब्लाऊजचं कटोरी ब्लाऊज जे आहे तर ते अजिबात व्यवस्थित बसत नव्हतं. खूप जणांनी प्रयत्न केले परंतु ते व्यवस्थित काही बसलं नाही. तर मग मी त्यांना एक सजेशन दिलं की आपण Prince कटचं ब्लाऊज स्टिचिंग करून बघूयात. तर त्या म्हटल्या की नाही ते व्यवस्थित बसत नाही, नको आहेत ते ब्लाऊज. परंतु मी म्हटलं नाही, आपण या पद्धतीने मी तुम्हाला शिलाई करून देते तर ते खूप छान बसेल. आणि हां, खरंच खूप छान बसलं, कारण की बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ आहे हा, आठ दहा दिवसापूर्वीचा, त्याच्यामुळे कस्टमर ब्लाऊज घेऊनही गेले. आणि हे सुद्धा किती सुंदर आलेलं आहे. आता बऱ्याचशा जणांची बटनपट्टी जी असते ते सुद्धा त्यांना कमी करायची असते, तर मग आपण गळ्याच्या साईडने बटनपट्टी कमी केली तर तुमचा गळा डीप होऊ शकतो. तर त्यासाठी खूप छान छान अशा ट्रिक आहे, तर ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, दाखवणार आहे. परंतु हा कटिंगचा व्हिडिओ आहे. तर सर्वात अगोदर आपण पेपर कटिंग करून घेऊयात आणि पेपर कटिंगसाठी मी न्यूजपेपरचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे की आपल्याकडे बाहेर पेपर भेटतात, ड्रॉइंग पेपर, त्याच्यावर सुद्धा तुम्ही कटिंग करून ठेवू शकता, अगदी नंतर सुद्धा तुम्हाला उपयोगी येईल असे. तर ब्लाऊजची उंची घेतली मी आणि जी काय तुमच्या ब्लाऊजची उंची असेल त्याच्यामध्ये अर्धा इंच ॲड करायची आणि अर्धा इंच ॲड केल्यानंतर आपण आता ब्लाऊजची आपण साईज बघणार आहोत. तर आपल्या ब्लाऊजची साईज जी काय असेल त्याच्यामध्ये दीड इंच आपण एक्स्ट्रा ठेवायचं आणि आपण शोल्डर काढून घेतलं. तर शोल्डर घेतलेला आहे साडेपाच इंच. आता बऱ्याचशा जणांना मोंढा किती घ्यायचा मोजता येत नाही, कारण मोंढा बऱ्याचशा जणांना मोजतासुद्धा येत नाही. आणि नवीन एखादा व्हिडिओ मी तयार करेल मोंढा कशा पद्धतीने मोजायचा, परंतु ही पद्धत खूप सोपी आहे मोंढा मोजण्यासाठी, जे की एक सरळ आपली लाईनवरून घ्यायची अगदी चार ते पाच इंचाची आणि तिथपासून कपडा पकडून ठेवायचा, म्हणजे सरळमध्ये येईल. आणि वरच्या साईडने अर्धा इंच, खालच्या साईडने अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं, तर आपला मोंढा ॲक्युरेट निघेल. जे की कस्टमरने तुम्हाला ब्लाऊज शिलाई करण्याकरता दिलेला आहे, अगदी सेम तेच ब्लाऊजचा मोंढा तुमचा निघेल. ते झाल्यानंतर आपण दीड इंच बॅक साईडच्या भागासाठी एक्स्ट्रा गोलाकार देण्यासाठी मुंड्यामध्ये देत असतो, तर तो देऊन घेतलेला आहे. शिलाई मार्जिन ठेवलेली आहे आपण दीड इंच आणि या पद्धतीने आता अर्धा इंच आणखीन एक्स्ट्रा ठेवलेला आहे या साईडनी आणि दीड इंच खाली कमरेच्या साईडने आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे, जे की आपण बॅक साईडचा भागसुद्धा आणि फ्रंट साईडचा भागसुद्धा एक सोबत काढणार आहोत. तर या पद्धतीने आता दीड इंचाची एक लाईन ओढली होती मी, त्यानंतर आपण एक इंचाचा गोलाकार देऊन घेतला, म्हणजे दोन्ही गोलाकार आपण इथं देऊन घेतलेले आहेत. तर या पद्धतीने आता सव्वा दोन इंच गळ्याची जी आपली रुंदी आहे तर ती मी घेतलेली आहे. आता जो गळाचा म्हणजे गोला लांबी आहे तर ती या पद्धतीने मोजायची, अगदी ॲक्युरेट मापी रुंदी मोजता येते. म्हणजे गळ्याचा जो शिल्लक भाग राहिलेला आहे आपला तर तो पकडायचा आणि दोन्ही बाजूनी अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचं, जसं की मी तुम्हाला मुंडा मोजून दाखवला त्याच पद्धतीने. आता गळ्याची मार्जिनसुद्धा झालेली आहे. आता आपल्याला फ्रंटचा गळा काढायचा आहे, तर फ्रंटचा गळा आपण घेणार आहोत साडेपाच इंच. साडेपाच इंच गळ्याचा आकार देऊन अगदी गोलाकार केलेला आहे, कारण की हा जो आहे दोन्ही भाग सोबत का काढते मी, सेम गळे आहेत, डीपनेक वगैरे नाही. ज्यावेळेस तुम्हाला बॅक साईडला डीपनेक द्यायचा असेल तर मग बॅक साईडचा गळा वेगळा तुम्हाला काढावा लागेल, परंतु हे थोडंसं वयस्करांचं ब्लाऊज होतं त्याच्यामुळे दोन्ही गळे त्यांचे सेम होते, त्याच्यामुळे हा ब्लाऊज या पद्धतीने मी कट केला. तुम्हीसुद्धा याच पद्धतीने कट करा. तर आता मी दोन पार्ट मी डबल फोल्ड कपडा म्हणजे डबल फोल्ड पेपर घेतला होता की जेणेकरून दोन पार्ट आपले निघतील. आता सर्वात अगोदर आपण करून घेणार आहोत समोरच्या साईडची कटिंग. तर या पद्धतीने मार्जिन करून घ्यायची याच्यावरती जसे आहे तशी. आणि आता आपण करून घेणार आहोत फ्रंट साईडची कटिंग. बॅक साईडला बाजूला ठेवून दिले आणि फ्रंट साईडची कटिंग करत असताना आपण दीड इंच एक्स्ट्रा होते याच्यामध्ये, तर ते अर्धा इंच आपण गोलाकार दिलेला होता एक सोडून एक इंचाचा आकार आपण कट केला अर्धा इंचाचा. आणि आपण आता Prince कटचा जो टक्स आहे तर तो देऊन घेतला, तर तो साडेचार इंचावरती मी देऊन घेतलेला होता, कारण की ब्लाऊजची साईज मोठी असली की साईजनुसार तुम्ही टक्स द्या. ब्लाऊजची साईज लहान असली की साडेतीन आणि थोडी मोठी असली सहा दहा साडेदहापर्यंत तर साडेचारपर्यंत तुम्ही त्याचा आकार देण्यासाठी Prince कटचा तो देऊन घ्यायचा. त्याला मोंड्यामध्ये आकार दिला आणि साडेचार इंच उंचीवरून एक पॉईंट काढून घेतला त्याचा आणि त्याच्यानंतर दीड इंचावरती या पद्धतीने Prince कटचा आकार मी देऊन घेतला. आडवं दीड इंच घेतलं, उभं साडेचार घेतलं आणि त्याला असा प्रिन्स आकार देऊन आपण घेतलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्ही जर कटिंग केली Prince कटच्या ब्लाऊजची, कोणताही साईजचा ब्लाऊज असू द्या, परंतु ह्या साईड या पद्धतीने तुम्ही कटिंग करा, जेणेकरून तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट बसेल. आणि नाही बसलं तर मला नक्की कमेंट करून सांगा की आमचं ब्लाऊज या पद्धतीने मी कटिंग केली आणि माझं ब्लाऊज व्यवस्थित बसलं नाही, तर नक्की मला कमेंट करा. आता मी गळा जो आहे तर तो कटिंग करून घेतलेला आहे. Prince कटचा प्रिन्स समोरचा कट झालेला आहे. आता आपण बॅक साईडचा ब्लाऊज बघू शकता. याच पद्धतीने बॅक साईडचा सुद्धा कटिंग करून घ्यायचा. मार्जिन केल्या पद्धतीने आपण कट करून घ्यायचं. याला जास्त काही करायची गरज नाही, कारण की आपण तुम्हाला माहीत आहे जास्त ठेवलेला एक टक्स आपण देत असतो पाठीला, तर अर्धा इंच आपण टक्ससाठी असतं. तर या पद्धतीने तर या पद्धतीने आपलं झालेलं आहे गळ्याचा आकार बॅक साईडचा कट करून. अगदी व्हिडिओ छोटा आहे आणि व्यवस्थित सविस्तर माहिती आहे. या पद्धतीने तुम्ही कटिंग केली Prince कटची की तुम्हाला कोणताही कसलाही क्लास लावायची गरज नाही. तर हे बघू शकता, शिलाई करते वेळेस अगदी छानसा असा कपसुद्धा त्याला मस्त येईल या पद्धतीने. आता मी साधा ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करून दिलेला त्यांचा, कारण की याआधी त्यांनी Prince कटचं ब्लाऊज रेडीमेड घातलेलं आणि ज्यावेळेस त्यांनी रेडीमेड ब्लाऊज घातलं त्याच्यामुळे त्यांना असं खूप दाबल्यासारखं होत होतं. तर आपण दीड इंच एक्स्ट्रा समोरच्या भागासाठी ठेवलेलं होतं ना, तर मग बॅक साईडच्या भागासाठी आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा ठेवण्याची गरज नाही आहे. त्याच्यामुळे तो दीड इंच एक्स्ट्रा जो पेपर होता तो तो मी कटिंग करून घेतलेला. आता या पद्धतीने आपण मोंढा मोजला, जे की आपल्याला बाही ची आपल्याला बाही कटिंग करायची आहे. बऱ्याच जणांची बाही कमी जास्त होते, तर आपले बाहीचं जे पूर्ण मोंढा भरलेला आपला तर दहा इंच दहा इंच भरल्यानंतर आपण त्याला आपण दीड इंच जे आहे तर तो कमी घेणार आहोत. दहा इंचामधून मायनस करायचं आहे आपल्याला दीड इंच, जे की शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार आहे. तर आपली बाही जी भरलेली आहे साडेसात इंच आणि आपण घेणार आहोत अर्धा इंच सॉरी दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन, की सिम्पल ब्लाऊज आहे बिना अस्तरचं ब्लाऊज, त्यासाठी आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी आपण ठेवत असतो. तर आपल्याला बाही लागणार आहे.
मी एक बॉक्स तयार करून घेतला आणि बॉक्स झाल्यानंतर आपण बाही या पद्धतीने काढायची आहे. आता बऱ्याचशा जणांना बाहीसुद्धा सव्वा दोन घ्यावा की अडीच घ्यावा काहीच लक्षात येत नाही. तर त्यासाठी मग आपण या पद्धतीने सुद्धा मी जसं की मोंढा मोजला, बॅक साईडचा गळा मोजला आणि बाहीसुद्धा त्याच पद्धतीने मोजून घ्यायची. एक इंच या पद्धतीने या साईडने सोडून, मोंढ्याच्या साईडने अर्धा इंच सोडून आपण त्या पद्धतीने आपण बाहीचा गोलाकार देऊन घ्यायचा. तर या पद्धतीने आपण बाहीसुद्धा कटिंग करून झालेली आहे आणि संपूर्ण ब्लाऊज आपलं कटिंग करून झाल्यानंतर या बाही अशा पद्धतीने दिसेल. आता आपण मच्छी आकार देऊन गेलेला असतो मुंड्यामध्ये, जे की आपण तो फ्रंट साईडने जोडत असतो, तर तो आपण कट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या काखेमध्ये जे चुनट येत असती तर ती येणार नाही. अशा पद्धतीने माझा Prince कटचा ब्लाऊज संपूर्ण पेपर कटिंग झालेला आहे. तर तुम्हाला कसं वाटतं?